ढोबळी म्हटलं ना की सगळेच नाक मुरडत असतात. शक्यतो ढोबळीची रस्सा भाजी म्हणा किंवा सुकी भाजी म्हणा अशी आवडत नाही, पण अगदीच तुम्ही या पद्धतीने वाटण करून जर ढोबळीची रस्सा भाजी केली ना तर अगदीच भाकरी चुरून चुरून खातील, एवढं मात्र मी गॅरंटीने सांगेन. तर चला कशा पद्धतीने बनवायची ती रेसिपी बघूया. इथे मी ढोबळी घेतलेली आहे, ढोबळी पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहे. मसाला पहिला सगळ्यात पहिला वाटून घेणार आहे. त्यानंतर ना तीळ घेतलेले, जिरी घेतलेली आहे, धने घेतलेले आणि बडीशेप घेतलेली आहे. आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, कांदा, कढीपत्ता, टोमॅटो आणि कोथिंबीर हे मसाला आपल्याला इथे वाटणाला लागणार आहे. मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा, कच्चा अजिबात मसाला भाजू नका. कच्चा जर भाजला तर तुमच्या रश्श्याला कलर चांगला येणार नाहीये, तरी येणार नाहीये आणि एकदम पांढरट असा तो रस्सा दिसेल आणि कचवट अशी चवसुद्धा रस्स्याला लागते. त्यामुळे मसाला चांगला भाजून घ्यायचा. कोरडा मसाला सगळ्यात पहिला भाजलेला आहे. कांदा भाजताना मात्र आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे, कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतरनं टोमॅटो आणि कोथिंबीर, मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे सुद्धा मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटोची साईज बारीक होईपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आणि नंतर मसाला काढून आपल्याला मसाला थंड करायचा. थंड झाला मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपण मसाला वाटताना एक चूक नेहमी करत असतो, मसाला आपण बारीक असा वाटत नाही, तसंच असा चरबट आपण मसाला ठेवत असतो, त्यामुळे पण रस्स्यावरती त्याचा फरक जाणवतो. मसाला तुम्हाला जितका बारीक होईल तेवढा बारीक वाटा. पाण्याचं जे प्रमाण आहे मसाला वाटताना ते कमी वापरा. असा घट्टसर मसाला बारीक वाटून घेतला की त्याची चव जी असते ना ती रस्स्यामध्ये उतरते. मसाला वाटून झालेला आहे. आता आपण ढोबळी इथे चिरून घेणार आहे. बी जे असतात ना ढोबळीमधले ते बी आणि आतमधला जो पांढरा भाग असतो ना बी बरोबरचा तो काढून टाकायचा. तो रस्सा बनवताना किंवा भाजी बनवताना अजिबात घ्यायचा नाही. आणि या पद्धतीने आपल्याला दोन भाग भेंडी सॉरी ढोबळी आपल्याला कापून घ्यायची आहे. ढोबळी आपण भरून नाही करणार आहे, आपण असे दोन भागात चिरून घेतलेली आहे. त्यानंतर ना कढईमध्ये तेल घालायचं. तेल तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त इथे करू शकता. जिरी मोहरी घालून आपल्याला त्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता घालून कांदा परतून घ्यायचा. मसाला घालायचा आहे, हळद घालायचं आहे, धने पावडर घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, गरम मसाला घालायचा आहे, कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि आपला मिक्स मसाला जो खास असतो तो यामध्ये घातलेला आहे. केलेला वाटण घालायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर ना आपल्याला ढोबळी यामध्ये घालून घ्यायची. व्यवस्थित ढोबळी मसाल्यामध्ये घालून घ्यायची, थोडी चांगली परतून घ्यायची आहे, मीठ घालायचं आहे आणि शेंगदाण्याचा कूट आपल्याला थोडासा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्हाला शेंगदाण्याचा कूट नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाच सात मिनटं आपल्याला वाफेवरती चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला इथे परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपला मसाला इथे चांगला परतला गेलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. ढोबळीचा आपण जरी रस्सा बनवत असलो तरी तितकासा पातळ बनवायचा नाही आहे आणि तितकासा घट्टसुद्धा बनवायचा नाही. मीडियम असा आपल्याला हा रस्सा बनवून घ्यायचा आहे. त्यामुळे पाणीसुद्धा अंदाजाने कमी जास्त तुम्ही इथे करू शकता. पाणी घालून घेतलं, व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं रस्सा उकळता ठेवायचा. दहा मिनटापेक्षा जास्त तुम्ही रस्सा उकळू नका, कारण त्यानंतर न ढोबळी खूप शिजली जाते, ढोबळी तुटली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे ढोबळीचा खूप काळासर असा कलर दिसतो, त्यामुळे दहा मिनटापेक्षा जास्त तुम्ही शिजून देऊ नका. तर छान असा आपला इथे ढोबळीचा रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. जेव्हा आपल्याला नुसती ढोबळी खायचा कंटाळा येतो किंवा ढोबळी नकोशी वाटते तेव्हा तुम्ही असा रस्सा ढोबळीचा बनवू शकता. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, रस्सा भाजी आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, कशी वाटली कमेंट नक्की करा.